नमस्कार, मी प्राध्यापक अमोल बाळासाहेब क्षीरसागर, अध्यक्ष, एकता प्रतिष्ठान कर्जत. एकता प्रतिष्ठानना 11 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपण एकता प्रतिष्ठानचे वर्धापन वर्ष 11वे साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूल कर्जत या प्रांगणामध्ये आपण सप्तखंजरी वादक सत्यपाल महाराज यांचे जाहीर कीर्तन ठेवलेले आहे. या निमित्ताने आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी सकाळी ठीक 11 वाजता हे कीर्तन संत सद्गुरू गोदड महाराज ध्यान मंदिरा शेजारी, पाटील गल्ली, कर्जत या ठिकाणी होणार आहे. तरी या कीर्तनासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही आपल्याला नम्र विनंती. याच कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये आपण संस्थेच्या वतीने आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार प्रदान करणार आहोत. या पुरस्काराच्या निमित्ताने आपण विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे आदर्श व्यक्तिमत्व यांना प्रेरणा भेटावी, प्रोत्साहन मिळावं आणि त्याच अनुषंगाने इतर लोकांनीसुद्धा सामाजिक भान ठेवून लोकांचे लोकोपयोगी कार्य करावे यासाठी आपण हे आदर्श पुरस्कार प्रदान करणार आहोत. या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे ही संस्थेच्या वतीने आपल्याला नम्र विनंती. संस्थेच्या वतीने या ठिकाणी आयोजक म्हणून अंकुश अण्णा भैलुमे, अनिल समुद्रसाहेब, त्याचबरोबर आशाताई क्षीरसागर, सचिन राऊत, रवींद्र नेवसे, परशुराम क्षीरसागर, तौसिफ पठाण, केशवराव वाळके, किरण परहर, चंद्रशेखर राऊत सर हे सर्व संस्थेचे सभासद या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या वतीने मी आपल्याला निमंत्रित करतो की या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा.